Panvel तालुका परिसरात गुरे चोरी करणार्‍या सराईत टोळीला पनवेल तालुका पोलिसांनी गजाआड केल्याने त्यांच्याकडून मोठ्या प्रमाणात पनवेल, उरणसह इतर विभागातील गुन्हे उघडकीस आणण्यात यश मिळाले आहे. पनवेल तालुक्यातील राहणारे अभिदास गायकर यांच्या घरासमोर बांधून ठेवलेले दोन बैल अज्ञात इसमांनी फिर्यादीचे संमतीशिवाय लबाडीच्या इराद्याने चोरी करून नेल्याची तक्रार पनवेल तालुका पोलीस ठाण्यात दाखल होताच प्रस्तुत गुन्ह्याच्या तपासादरम्यान आरोपीच्या वर्णनाव्यतिरिक्त इतर कोणताही धागादोरा नसताना वरिष्ठांचे मार्गदर्शनाखाली सहपोलीस निरीक्षक अनिरुद्ध गिजे, पोलीस उपनिरीक्षक हर्षल राजपूत व गुन्हे प्रकटीकरण पथकाने तपास सुरू केला. तांत्रिक तपासावरून तसेच उपलब्ध CCTV फुटेजचे आधारे यातील आरोपी सलमान उर्फ राजा करीम शेख वय वर्ष 25 राहणार तळोजा व तारिक यासीन कुरेशी वय वर्ष 23 राहणार कौसा मुंब्रा येथून यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे केलेल्या तपासामध्ये तसेच तांत्रिक तपासामध्ये इतर पाहिजे आरोपित हे जिल्हा नांदेड येथे असल्याची माहिती प्राप्त झाल्याने सहपोलीस निरीक्षक गिजे व तपास पथकाने नांदेड येथे जाऊन आरोपी फरहान हनीफ बुबेरे वय वर्ष 25 राहणार तळोजा तसेच उवेश उर्फ ओवेस शकील कुरेशी वय वर्ष 19 राहणार निजामपुरा भिवंडी यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.